जागतिक हृदय दिनानिमित्त मेडिकव्हर हॉस्पिटल पुणेतर्फे दिल की बात या विशेष कार्यक्रमाचं आयोजन सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी करण्यात आलं. हृदय विकारावर उपचार घेतलेल्या व शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना एकत्र आणून त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक प्रवास इतरांसमोर मांडण्याचा हा उपक्रम होता. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या रुग्णांनी आपल्या अनुभवाद्वारे भावनिक क्षण उजळले. दिल की बात या उपक्रमाद्वारे मेडिकव्हर हॉस्पिटल पुणे यांनी रुग्णांना केवळ उपचारच नव्हे तर मानसिक बळ देण्याचं कार्य केलं. अशा प्रकारचे उपक्रम समाजामध्ये हृदय विकाराविषयी जागरूकता निर्माण करण्यास आणि निरोगी जीवनशैली अंगीकारण्यास प्रोत्साहन देतात. यावेळी उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी हृदयाचं आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक जीवनशैलीतील बदलांविषयीची माहिती दिली. कार्यक्रमात डॉक्टर आशिष बाविस्कर, डॉक्टर सोनम शिंदे, डॉक्टर सूरज पाटील आणि डॉक्टर व्यास मौर्य यांनी हृदयरोग, त्यावरील आधुनिक उपचार पद्धती व शस्त्रक्रियांबद्दल मार्गदर्शन केले. त्यांनी हृदयविकार ओळखण्याचे सुरुवातीची लक्षणं, त्वरित उपचाराचं महत्त्व आणि तंत्रज्ञानामुळे उपलब्ध झालेल्या आधुनिक उपाययोजनांविषयी सविस्तर माहिती दिली.
माझं नाव डॉक्टर व्यास आहे. मी हॉस्पिटलचा सेंटर हेड आहे. आमचं हॉस्पिटल ऑलरेडी 3 वर्ष झाले आणि बेसिकली आम्ही आज world heart day celebrate करतो. त्या वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेशनचा म्हणजे बेसिकली प्रिव्हेन्शन असतं. प्रिव्हेन्शन कसं करायला पाहिजे हार्टासाठी, पण त्यावर हॉस्पिटल पण आहे. त्या हार्टला कसं ठीक करेल त्यासाठी पण आपल्याला सगळी सुविधा आहे. जसे कार्डियक डिपार्टमेंट आहे आणि CVTS department आहे, दोघे प्रॉडले. लोकांना माहिती आहे अँजिओप्लास्टी, फक्त लोकांना सगळं अँजिओप्लास्टी माहिती आहे, पण आम्ही स्ट्रक्चर्समध्ये पण इन्वॉल्ड आहे. कार्डिओलॉजीमध्ये जे मिनिमल इन्व्हेसिव्ह असतात ते पण इन्वॉल्ड आहे आणि non invasive cardiology department, that is one more important thing. तर हे स्ट्रक्चर आणि मेडिकल PCMCमध्ये हे सगळं सुविधा आहे आमच्याकडे. तर हेच मला बोलायचं आहे की प्लीज मेडिकलला आहे. Thank you.
Me doctor Ashish Baviskar, cardiothoracic surgeon. Bypass surgery सांगितली की हृदयाचं पूर्ण छाती उघडून ऑपरेशन करायला लागतं आणि प्रत्येक पेशंट हा त्या गोष्टीला घाबरतोच. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण तेच ऑपरेशन, बायपासचं जे ऑपरेशन आहे, वॉल्व रिप्लेसमेंट ऑपरेशन, ते आपण पूर्णपणे छोट्याशा 2 इंचाच्या जखमेतनं दुर्बिणीने पूर्णपणे करू शकतो आणि ते ऑपरेशन प्रिन्सिपल वाईज सेम असतं, फक्त अप्रोच जो आहे ऑपरेशनचा तो वेगळा आहे आणि तो दुर्बिणीने केल्यामुळे पेशंटच्या रिकव्हरीसाठी ते खूप लाभदायक असतं. तसंच आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये टावी हा सुद्धा एक पार्ट येतो. टावी याच्यामध्ये आपण जो व्हॉल्वचं रिप्लेसमेंट आहे, ॲओर्टिक व्हॉल्व रिप्लेसमेंट, ती ऑपरेशन न करता एखाद्या अँजिओप्लास्टी सारखं फिमोरल आर्टरीमधून कॅथेटर गायडेड पूर्णपणे तो जो व्हॉल्व आहे तो रिप्लेस करतो. अशा नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे पेशंटलाच त्याचे बेनिफिट होत आहेत आणि मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
Hello everyone, I am Dr. Sonam Shinde, consultant interventional cardiologist at Medicover Hospital, Pune. The theme for World Heart Day 2025 is Don't Miss a Beat. The meaning of this is don't neglect the symptoms of cardiac diseases. Example, chest pain, breathlessness, uneasiness in the chest while walking, while doing heavy exertion. Don't miss these warning signals. Get them checked at the earliest by visiting your nearby cardiologist and get treated accordingly to prevent future cardiac events. Thank you.
तर आज 29 सप्टेंबर जगभरात वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा केला जातो. वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्तानं आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की सर्वांनी चार गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच फॉलो केल्या गेल्या पाहिजेत. त्या म्हणजे एक व्यवस्थित बॅलन्स्ड आहार ठेवणे, हेल्दी डाएट ज्याला आपण म्हणतो, की त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असावं, गोड कमी असावं, मैदा आणि मैद्याचे पदार्थ कमी असावं, बाहेरच्या पदार्थांचं सेवन कमीत कमी असावं. त्याचप्रमाणे रेग्युलरपणे व्यायाम करत राहणे, ज्यामध्ये अर्धा ते पाऊण तास रोज तुम्ही रनिंग, जॉगिंग, सायकलिंग, स्विमिंग अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम करताय आणि झोप आणि स्वतःच्या म्हणजे दिनचर्येमध्ये व्यवस्थित बदल आणणे, की जे वेळेवरती जेवण करणे, वेळेवरती झोप घेणे, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
मी GM पिल्ले आहे नाव.
कधी आलता, काय झालं?
मी ना 9 सप्टेंबर, जुलैला आलो होतो आणि मला थोडा त्रास होत होता, चक्कर वगैरे येत होती. पण त्यानंतर आहे ना मी हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या मॅडमने सांगितलं तू हे कर, ECG वगैरे काढून घे, म्हणजे बरं होईल. मग नंतर त्यांना काहीतरी ते त्याच्यामध्ये फरक पडला. मग ते सांगितलं तुला असं झालंय, तुला हे ऑपरेशन करावं लागेल. स्टाफ वगैरे एकदम चांगले आहे आणि डॉक्टर पण चांगले आहेत आणि एकदम बेस्ट आहे, काय प्रॉब्लेमच नाही. आता मी ज्यावेळी इकडं आलो ना, माझं ऑपरेशन झालं तिसऱ्या दिवशी मला थोडा बरं वाटायला लागला. मग मी थोडं एकदम हे झालो किंवा काहीतरी आहे बाबा. आणि आता काही नाही प्रॉब्लेम, एकदम बेस्ट आहे. औषध वगैरे चालू आहे माझं.